अभिनेता Prathamesh Parab आणि अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर पहिल्यांदाच एकत्र आले. मुंबई लोकल या सिनेमाच्या निमित्ताने प्रथमेश आणि ज्ञानदाची जोडी दिसणार असून या नव्या जोडीविषयी चित्रपट सिनेसृष्टीत उत्सुकता निर्माण झाली आहे. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर या सिनेमाच्या टीमने सिद्धिविनायकाच्या चरणी दर्शन घेतलंय आणि चित्रपटाची घोषणा केली. टाइमपास, टकाटक, बालक पालक अशा अनेक सिनेमांमधून प्रथमेश परबने आपल्या अभिनयाचं नाणं खणखणीत वाजवलंय. विनोदी भूमिकेसह त्याच्यातील गंभीर अभिनयाचं दर्शन देखील प्रेक्षकांना घडलंय. प्रथमेश परब हा नव्या पिढीतला लोकप्रिय अभिनेता ठरला असून तर ज्ञानदाने टीव्ही मालिकेंमधून प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. सख्या रे, जिंदगी not out, शतदा प्रेम करावे, टिपक्यांची रांगोळी या मालिका तिने गाजवल्या. त्याशिवाय धुरळासारख्या सिनेमात देखील तिने काम केले. या सिनेमात त्यांच्यासोबत पृथ्वी प्रताप, वनिता खरात, अभिजित चव्हाण, अनिकेत केळकर, संजय खापरे, संजय कुलकर्णी, स्मिता डोंगरे यादी कलाकार या सिनेमात झळकणार असून या सिनेमाचं छायांकन योगेश कोळी करणार असून संकल्पन स्वप्नील जाधव यांनी केले. मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या लोकल ट्रेनमध्ये घडणारी एक मनोरंजक कहाणी या सिनेमात मांडण्यात आली आहे. त्यामुळे या सिनेमाविषयीची उत्सुकता प्रत्येक मुंबईकरांना नक्कीच असणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात या नवीन जोडीला भेटण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.